शेतकऱ्यांचे पंचप्राण कैलासवासी शरद जोशी यांच्या 91व्या जयंतीनिमित्त पुणे जिल्ह्यातील आंबेठाण येथील कैलासवासी शरद जोशी यांच्या अंगार मळ्यातील निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी चाकण येथील महाविद्यालयात 3 दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजनही करण्यात आलं होतं. आदरणीय कैलासवासी जोशी साहेब यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात एकेकाळी शेतकरी संघटनेची मुलूक मैदानी तोफ लक्ष्मीनाराव वडले यांनी शेतकऱ्यांचे पंचप्राण कैलासवासी शरद जोशी यांच्या कार्यपद्धतीवर आधारित योगदानाबद्दल आपल्या अभ्यासपूर्ण व विनोदी शैलीत व्याख्यान देऊन तरुण विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. भारतीय शेतकऱ्यांना सन्मानाने जगता यावे म्हणून स्वतः कोरडवाहू शेतीचा अनुभव घेण्यासाठी 1 जानेवारी 1977मध्ये चाकण शेजारील आंबेठाण सामुदायिक शेतीला सुरुवात केली. 25 मार्च 1978ला चाकण येथे पहिले कांदा आंदोलन उभे केले. ऑगस्ट 1979मध्ये शेतकरी संघटनेची स्थापना केली. कैलासवासी शरद जोशी यांच्या 91व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या छोटेखानी समारंभात विदर्भ, मराठवाडा, नाशिक जिल्ह्यातील अनेक शेतकरी संघटनेचे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव तसेच शिवसेना उपनेते लक्ष्मणराव वडले, इतर शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
2013मध्ये 5 एप्रिल 2013 गिरणा गौरव पुरस्कार आणि माझ्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कालिदासला नाशिकला झाला. परंतु त्या पहिल्याच पानावर शरद जोशींचं प्रस्तावना आणि त्यांचा फोटो मी छापला आणि त्या पुस्तकाला भरघोस असा प्रतिसाद मिळाला महाराष्ट्रामध्ये. अजूनही म्हटलं शरद पवारांजवळ जे पुस्तक गेलं तरी कुबेर जाधव म्हटलं का सरकारनामा त्यांच्या लक्षात येतं आणि त्यांचे उच्चार तोंडातून निघतात. आणि त्या पुस्तकामध्ये अनेक शरद जोशींच्या चळवळीविषयी मी भाष्य केलं, जास्त काही बोलत नाही, आज वेळ वेगळी आहे, पण एक आठवणीचा उजाळा म्हणून मी ती आठवण आपल्याला करून दिली. आणि आज
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.